Ooh, I want.
पण डिझाईन वगैरे तुम्हाला कशी वाटली?
बेस्ट, एक नंबर झाले, बेस्ट झाले.
एवढ्या प्रमाणावरती मी पहिल्यांदाच बनवल्या क्रिसमस ट्रीट्स. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे वीकेंड आणि ॲक्च्युली थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना समजलंच असणार आहे की आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे. तर कम्युनिटीमध्ये आमच्या विंटर वंडरलँड म्हणून एक इव्हेंट असतो. बरेचसे इव्हेंट्स असतात, पण क्रिसमसचा जो इव्हेंट असतो तो बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावरती असतो. इव्हन हॉलोविनचा जो इव्हेंट असतो तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती असतो. पण आज जो आहे तो विंटर इव्हेंट आहे, म्हणजे क्रिसमस इव्हेंट. सगळेजण काय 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 बनवून आणतात, स्नॅक्स वगैरे, आणि वेगवेगळे गेम्स असतात लहान मुलांसाठी आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, ॲक्टिव्हिटीज असतात वेगवेगळ्या. तर बघूया यावर्षी काय काय आहे ते. दरवर्षी वेगवेगळे असतं, पण जसं मी म्हटलं की आम्ही नेहमी स्नॅक्स वगैरे बनवून घेऊन जातो, तर यावेळेस सुद्धा स्नॅक्स मला बनवून घेऊन जायचे आहेत. Actually it's not compulsory or anything, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. मला आवडतं वेगवेगळ्या टाईपचं कुकिंग करायला आणि अशा इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट करायला आणि लोकांना खायला घालायला बेसिकली. सो त्यामुळं मग मी बनवणार आहे आज समथिंग स्पेशल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते सुद्धा बघणार आहात. आणि in general
And it's brownie. And it's in brownie.
या तर शौर्यनी सांगितलेलं आहे काय बनवणार आहे ते. मी बनवणार आहे ब्राउनीज, त्याला थोडंसं छान डेकोरेट वगैरे करीन इव्हेंटनुसार वगैरे, तर ते सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. आणि त्याशिवाय आज वीकेंड आहे, सो आमचा जो काही दिवस असेल तर तो पण मी म्हणजे साईड बाय साईड तुम्ही त्या पण सगळ्या गोष्टी बघाल. मला थोडं बाहेर सुद्धा जायचं आहे तर ते सुद्धा शेअर करीन. So let's start today's video. आणि सगळ्यात पहिले स्टार्ट करूया ब्राउनी मेकिंग, कारण की ब्राउनी बेक करायला मला थोडा वेळ लागेल, सो पहिल्यांदा ते करून घेते. तर ब्राउनी बनवण्यासाठी मी यूज करणार आहे हे गिरार्डेलीचं triple chocolate premium brownie mix. Actually तुम्ही मैदा, साखर, कोको पावडर आणि बाकी इतर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी जसं की व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट वगैरे ते सगळं तुम्ही एकत्र करू शकता. पण आता मला भरपूर जास्त बनवायचे आहेत ब्राउनीज, सो त्यामुळं मग मी हे यूज करते. आणि ह्याच्यामध्ये कसं की काही चुकत नाही. सो जेव्हा आपल्याला असं एखाद्या इव्हेंटला वगैरे जायचं असतं तेव्हा सेफर साईड म्हणून मी असं ब्राउनी मिक्स किंवा केक मिक्स जे काय असेल ते असंच यूज करते, म्हणजे परफेक्ट होतात ब्राउनीज. सो हे जे आहे ना ते सिक्स पॅक्सचं आम्ही कॉस्कोमधनं आणलं होतं. मला आज लागतील मोस्टली दोन. आणि ह्याच्यामध्ये जास्त काही मिक्स करायचं नाहीये, वॉटर मिक्स करायचं आहे, ऑइल मिक्स करायचं आहे आणि अंड मिक्स करायचं आहे. तर एवढ्या तीन वस्तू आणि प्लस हे ब्राउनी मिक्स. आणि शौर्य काय दाखवतो बरं? आणि शौर्य दाखवतोय हे हे कप आहे, तर आपण ओपन करूया का शौर्य सगळ्यांना दाखवायला?
Oh.
दाखवू का सगळ्यांना?
I'll show the pink one.
बर, तर हे असे कप आहेत जे की क्रिसमस थीमचे आहेत आणि ह्याच्यामध्येच मी ब्राउनी मिक्स पोर करणार आहे. म्हणजे कसं इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला असं एक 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 एक, जसं आपण कपकेक्स वगैरे असतात ना, तसं होऊन जाणार. त्यामध्ये दोन डिझाईन्स आहेत, हे दोन आहेत. ह्याच्यावरती जिंजरब्रेड मॅन आहे, त्याच्यानंतर
And candy cane. Me, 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 Raleigh. Candy cane, candy cane, gingerbread,
हा शौर्यनी ड्रॉ केलंय कॅन्डी केन आणि जिंजरब्रेड आणि क्रिसमस ट्री सुद्धा.
and Christmas tree.
पण या, सो चलो let start. मी आता हे बॅटर बनवून घेते आणि मग प्री हीटला पण आपल्याला ओव्हन लावायचा आहे.
And me, board car.
तू पोर करशील? बर, शौर्य पण मला आज हेल्प करणार आहे. अंडा घालून घेतलेला आहे, त्याच्यानंतर तेल पण घातलेलं आहे आणि आता पाणी. सो मेजरमेंटनुसार सगळं घातलेलं आहे आणि इथे मेजरिंग कपवर सगळे मेजरमेंट्स आहेत. भरपूरच झालंय एवढं, मी कधी ह्याच्या आधी असं बनवलेलं नाहीये एवढ्या जास्त प्रमाणावरती. हे तुम्ही इलेक्ट्रिक बीटरनी पण बीट करू शकता, पण आता मला वाटलेलं की एवढी काही गरज नाही लागणार, कारण की ऑलरेडी सगळे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते ऑलरेडी मिक्स केलेलेच आहेत. सो त्यामुळं मग मी ते स्किप केलंय. पण तुम्हाला जर यूज करायचं असेल इलेक्ट्रिक बीटर तर करू शकतो. ओव्हन प्रीहीट ऑलरेडी झालेला आहे आपला. सहाचं एक आहे आणि हा दुसरा मोठा ट्रे आहे, त्याच्यामध्ये बारा आहेत. सो एका वेळेस म्हणजे अठरा होतील. आणि जर तरी सुद्धा हे बॅटर शिल्लक राहिलं तर मी अजून बनवून घेऊन जाणार, कारण की जेवढे नेईल तेवढे चांगलंच आहे. आणि तिकडे लोक भरपूर येणार आहेत आणि खूप जण स्नॅक्स आणणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्ही घेऊन जायचं. असं काही नंबर वगैरे त्यांनी दिलेला नाहीये. शौर्य मला हेल्प करतो हे पेपर कप्स या प्ले ह्याच्या ट्रे मध्ये लावायला. ट्रे नाही काय, पॅन, बेकिंग पॅन. आणि हे करून झाल्यावर कोणाला क्रिसमस मूवी बघायचा आहे?
Me! Sonic!
Sonic is not the Christmas movie.
No, but that Christmas was a movie. We already watched that one.
Yeah, you can select another one.
No! Yay! So we just search up Christmas movie.
No, this is gonna be the
L.
Elf!
तर मी आता लावलेलं आहे, फॉर्टी मिनिट्ससाठी लावलं आहे सध्या. Actually forty five minutes to fifty minutes लावायला सांगितलं आहे, पण ते जेव्हा तुम्ही पूर्ण मोठे ब्राउनी करताय तेव्हा. पण मी आता छोटे छोटे लावलेले आहेत ब्राउनी कप्स, तर I think थोडंसं लवकर मी चेक करेन फॉर्टी मिनिट्सपर्यंत आणि तोपर्यंत होऊन जाईल. आणि मग त्यानंतर परत मला सेकंड बॅच आहे इथे, तर ते पण करायचं आहे. आणि आता एवढं सगळं केल्यानंतर मला वाटतंय की मला अजून एक पाकिट बनवावं लागेल, कारण की ऑलरेडीच बरंचसं बॅटर संपलेलं आहे. आय आधी I was thinking की एकच बनवते, बट नंतर दोन ठरवलं. पण बरं आहे की कॉस्कोतूनच मी हे आणलंय बॅटरचं, सो we have more. अजूनही सुद्धा पहिलीच बॅच चालू आहे ब्राउनीची. मला वाटलेलं फास्ट होईल, पण it's taking time. जर का मी एक सलग शीट पॅन असतो त्याच्यामध्ये केलं असती ब्राउनी आणि नंतर स्क्वेअर्स कट केले असते तर ते जास्त सोपं गेलं असतं असं आत्ता मला वाटतंय, कारण की मग एकाच वेळेस सगळं झालं असतं. तर ते होईच तोपर्यंत मी आता स्टोअरमध्ये जाणार आहे, कारण की मला डेकोरेशनसाठी एक तर आयसिंग घेऊन यायचं आहे, म्हणजे क्रीम असतं ते रेडीमेड मिळतं ते, किंवा मला हे घेऊन यायचं आहे चॉकलेट मेल्ट करण्यासाठी. तर बघूया आता ते मिळतंय का. म्हणजे मला असं वाटतं की मिळेलच, पण ग्रीन कलर हवाय मला स्पेसिफिकली, तर ते मिळतंय का बघूया. बाकी तर जे स्प्रिंकल्स वगैरे असतात ना ते सगळं आहे माझ्याकडे, तर ते काय विकत आणायचं नाहीये. सो मी पटकन आता स्टोअरमध्ये चाललेली आहे. मुलं आहेत घरी, त्यामुळे चेतन काही येऊ नाही शकणार, म्हणजे आम्ही सगळे नाही जाते, चेतन आणि मुलं घरी थांबतील, मी एकटी चालली आता स्टोअरमध्ये. तर मला हेच आता चांगलं वाटतंय. हे व्हॅनिलाचं आहे, पिल्सबरीचं आहे आणि फनफेटी आहे. तर ह्याच्यामध्ये हे पण मिळतंय कलरफुल स्प्रिंकल्स, आणि त्याचबरोबर खाली इथे फ्रॉस्टिंग पण आहे आणि व्हॅनिला फ्रॉस्टिंग आहे, व्हाईट कलरचं असेल. सो मी ग्रीन फूड कलर यूज करून ग्रीन बनवू शकते. So I think this is the perfect choice for now. आणि ते बरेचसे आहेत, हे पण आहे, पण हे पेस्टल कलरमध्ये आहे, तर ते एवढं छान नाही दिसणार आज. पटकन मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली हे तर मी दुकानामध्ये दाखवलंच तुम्हाला. कन्फेटीवालं व्हॅनिलाचं हे घेतलेलं आहे क्रीम. आणि मला नंतर लक्षात आलं की हे सुद्धा मला कदाचित कमी पडू शकतात. आत्ता फॉर्टी एट आहेत माझ्याकडे, पण इन केस जर का बॅटर जास्त झालं तर मग मी जसं म्हणलं अजून मला बनवावे लागतील, तर त्यासाठी म्हणून हे घेतलेलं आहे. आणि हे घरी राहिलं तरी काही हरकत नाही, कधीतरी उपयोगी पडतातच. सो हे कपकेकचे जे लायनर्स आहेत तर ते पण घेतलेले आहेत आणि गोल्डन कलरमध्ये घेतले, त्यामुळे सगळ्या थीम कुठल्याही म्हणजे वेळेस तुम्ही यूज करू शकता ऑकेजनला. सो ह्या दोन गोष्टी पटकन जाऊन मी घेऊन आलेली आहे. चला आता झाले असतील माझे, पहिली बॅच रेडी असेल, बघू चेतननी ऑलरेडी बंद केला असेल. पहिली बॅच आपली जी आहे ती रेडी झालेली आहे आणि टूथपिक आपण घालून बघूया की व्यवस्थित झालं आहे का. येस, सेकंड बॅच मी आता ठेवलेली आहे आणि ऑलरेडी जी फर्स्ट बॅच झाली ती डायनिंग टेबलवरती थंड होण्यासाठी ठेवली आहे. चेतन मला हेल्प करतायत, परत एकदा बॅटर बनवायचं आहे. तर मी त्यांना म्हणलं की ते पाकिटं वगैरे ते ओपन करून घ्या आणि मग त्याच्यामध्ये पाणी आणि ऑइल वगैरे मी घालते. आणि हे आहे आयसिंग. आता ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आपल्याला थोडासा घालून घ्यायचा आहे आणि मग रेडी. त्याच्यानंतर ही जी आहे ती पायपिंग बॅग आहे, ह्याच्यामध्ये मी भरणार आणि एकदम स्मॉल टेप इथे कट करणार आहे आणि त्याच्यानंतर ड्रॉ करणार आहे क्रिसमस ट्री. तो तुम्ही पण बघालच. त्यानंतर हे माझ्याकडे असे स्टार्स आहेत गोल्डन कलरचे, तर ते पण क्रिसमस ट्रीच्या वरती असं एक लावू शकतो स्टार. आणि हे स्प्रिंकल्स आत्ता मिळालेत कलरफुल, तर हे पण लावू शकतो ॲज अ ऑर्नामेंट्स. तर बघू, व्हिजनमध्ये तर आहे, जर जसंच्या तसं झालं तर खूप मजा येणार, मस्त वाटणार. ग्रीन कलर आता घातलाय, जसं लागेल तसं अजूनही ऍड करू शकतो.
हा हा.
माझी जी दुसरी ती फ्रेंड आहे ना, तर ती गार्लिक ब्रेड बनवून आणणार या, म्हणजे छोटे छोटे गार्लिक ब्रेड बाईट्स आणणार आहे.
अरे वा, मस्तच की. ओ अच्छा.
आणि इथे ना सगळं छोटं छोटं बनवून आणतात, म्हणजे बाईट साईज प्रत्येकाला मिळण्यासाठी. आणि असं लाईक स्नॅक, असं डिनर असं नाहीये, स्नॅक टाइम आहे संध्याकाळचा, तर त्यामुळे स्नॅक्सच बनवतात.
नाही. हा.
तर काही काहींनी असं सेवरी डिशेस घेतल्या चेतन, आणि काही काहींनी स्वीट असं डेझर्ट्स.
अच्छा. स्वीट घेतलंय.
तर मग मी स्वीटमध्ये आहे. आणि इंग्लिश लोक खूप आहेत इथे, तर म्हणजे त्यांचंच आहे बेसिकली क्रिसमस अँड ऑल. पण आम्ही आता इथे इतके वर्ष राहतो, सो आम्ही पण या सगळ्या गोष्टी त्यांच्याबरोबर इथे एन्जॉय करतो, सेलिब्रेट करतो. थांब बाबू.
Ooh, I want the cupcake. That cupcake.
आणि शौर्य हे बघ, असं इथे स्टार लावायचा आणि इकडे थोडे थोडे थोडे, एवढे जास्त नाही, थोडे थोडे असे टाकायचे आपल्या सगळ्या कपकेक्स. बस, that's enough for that one. It's ready. असे आता आम्ही सगळे कपकेक्स बनवून घेणार आहे. हे शौर्यने टाकलेत स्प्रिंकल. त्याला जरा असं सांगायला पाहिजे जरा कमी टाक, कारण की आपल्याला अरे पण आपल्याला भरपूर सारे बनवायचे आहेत, कारण की आपल्याला सगळ्यांना द्यायचे आहेत ना.
I know how to put the star now.
दोन बॅच झाल्या आहेत आणि त्याच्यानंतर एवढे सगळे कपकेक्स मी बनवलेले आहेत. कपकेक्स नाही, म्हणजे ब्राउनीज आहेत. आणि डेकोरेशन तुम्ही बघताच आहात, असं वालं डेकोरेशन केलंय आणि जसं मला हवं होतं तसं टर्नआउट झालंय. मस्त दिसतं, एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथे मी अजूनही ब्राउनी बनवून ठेवलेली आहे. सो मी डिसाईड केलं की पहिल्या दोन बॅच मी अशा बनवेन, सिंगल ब्राउनी कप्स टाईप, आणि जे पुढचं आहे ते मी असं पूर्ण एक मोठं ब्राउनी शीट बनवून घेतलेली आहे. आणि आता त्याचे छान स्क्वेअर्स कट करून अशाच वाल्या पेपर लायनर्समध्ये ते स्क्वेअर्स ठेवेन आणि त्याच्यावरती सेमच असं डेकोरेशन करेन. ही आहे पहिली बॅच आता जी सगळी कव्हर करून ठेवलेली आहे. आणि दुसरी जी मी तुम्हाला सांगितलं स्क्वेअरमध्ये मी कट करणार आहे, तर तीही अशी करून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्त मावत आहेत ॲक्च्युली. सो मला असं वाटतं हे करण्यापेक्षा मी म्हणजे असेवाले करण्यापेक्षा असेच आधी करायला पाहिजे होते, बट काही हरकत नाही. पन्नासपेक्षा जास्त झालेत आता दोन्ही मिळून, तर परफेक्ट झालेले आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं चेतन? चेतननी मला खूप मदत केली ॲक्च्युली, कारण की या म्हणजे मदत इम्पॉर्टंट आहे तरीसुद्धा.
बेस्ट झालेत एकदम. एवढं काय नुसतं ते कन्फेटी टाकायला मदत केली.
अर्धा तास आहे, आपण आवरून घेऊया आणि मग पण डिझाईन वगैरे तुम्हाला कशी वाटली?
हो, जाऊया. बेस्ट, एक नंबर झाले, बेस्ट झाले,
एकदम इझी आणि प्रिटी झालं ना?
प्रिटी झाले. हो,
आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत आणि थोडंसं क्रिसमस थीमचे कपडे आम्ही घातलेले आहेत. म्हणजे आता थंडी तर आहेच बाहेर, क्रिसमस थीमचे स्वेटर्स आहेतच आधीपासनं, तर तेच सगळ्यांनी घातलेले आहेत. तुम्हाला क्विकली आम्ही आमचा आजचा जो लुक आहे तो शेअर करतो. I don't know पूर्ण लुक दिसेल का नाही, let me fix it. आणि मी असा हा रेंडियरचा स्वेटर घातलेला आहे आणि खाली बेल बॉटम अशी पॅन्ट घातलेली आहे. सिम्पल ठेवलेला आहे so that I can help there आणि मुलांना पण बघू शकते आणि कम्फर्टेबल आणि थंडीसाठी परफेक्ट. सीयूचा आजचा लुक आहे हा, सियानाचा हा लुक आहे. सियानानी हा स्वेटर घातलेला आहे आणि शौर्यनी हा स्वेटर घातलेला आहे.
आणि
आणि सगळ्यात भारी आज डॅडीचा ड्रेस आहे, तो आहे
actually, me आणि Daddy.
या आणि सियाना आणि Shaurya, do you know what डॅडीचा आहे बघ लाईट्स.
Because mine
तुम्ही तिथे जवळ जाऊन दाखवा, मे बी थोडंसं वाकावं लागेल तुम्हाला, लाईट लागतात स्वेटर मध्ये.
आणि माझ आणि माझं फजी आहे.
हम्म
आता थोड्यात अंधार पडेल तर अजून छान दिसेल.
या सो येस, आम्ही सगळे रेडी झालोय आणि मला जे घेऊन जायचंय ते पण इथे व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे. आता फक्त कारमध्ये ठेवायचंय आणि मग आम्ही निघू.
Except this one right here, something's wrong with this one. I gotta take this one away.
What?
Break my knee. Yeah, like my knee.
इथे सगळं क्राफ्टचं ठेवलंय मुलांचं.
Look, the mustache. Can I show you? What is this? Mustache goes right here.
You can scratch it and make a design.
Here. Ah. So right.
I can do one.
Oh, I can make it. Look at this uh, feather. I need a body. Look, like that.
Sienna, look.
Oh, the present.
Merry Christmas.
Good. Big smiles.
<laughs> काय पिताय तुम्ही दोघं?
Daddy's gonna get more marshmallow.
हा, बट काय येते?
Cocoa!
Almost आमचं आता इथे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि खूप जणांनी खूप काय काय आणलं होतं. मुलांनी मस्त आर्ट अँड क्राफ्ट केलं, त्यानंतर गेम्स भरपूर सारे होते ठेवलेले आणि जास्त मला फिल्म करायला नाही जमलं, जेवढं फिल्म करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आणि आता आम्ही घरीच जाणार आहे थोड्या वेळामध्ये, अंधार पण होत आलेला आहे त्यामुळं. तर येस, मजा आली आज. मुलं अजूनही तिथेच आहेत, मी बोलवते बोलवते पण येतच नाही आहेत. चला चला चला, खूप बोलवावं लागतं. तुम्हाला सगळ्यांना तेच माहीत, म्हणजे हा एक्सपिरियन्स आलेलाच असणार आहे. सो त्यांच्यासाठीच थांबलोय. बाय. सो त्यांच्यासाठीच थांबलोय आणि मग घरी जाऊ.
ठीक. काहीतरी स्टॅम्प मारून आणलेत.
इव्हेंट झाला त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत स्टोअरमध्ये आणि काय काय सामान घ्यायसाठी आलेलो आहोत. तर बऱ्यापैकी गोष्टी ऑलरेडी मी घेतलेल्या आहेत कार्टमध्ये. आता सगळ्या गोष्टी दाखवत बसायला इथे वेळ नाही, म्हणजे घाईत आहोत आम्ही. तर घरी जाऊन मी दाखवेन की काय काय शॉपिंग केली. पण हे सगळं क्रिसमसला गिफ्टिंगचं आहे आणि आम्हाला मुलांच्या टीचर्ससाठी गिफ्ट्स घ्यायचे होते, सो आलो होतो. म्हणलं पटकन वेळ आहे तर जाऊन ते काम कंप्लीट करून यावं. इथे तुम्ही बघू शकता खूप वेगळ्या वेगळ्या टाईपचे गिफ्ट्स आहेत, गिफ्ट सेट्स. तर ते घेऊया आणि त्यानंतर बॅग्स घ्यायला लागतील आपल्याला गिफ्टसाठी. बॅग्स पण इथे पूर्ण सगळ्या मिळतात, त्याच्यामध्ये भरून सगळं आपण एकत्र करून देऊ शकतो. सो या सगळ्या गोष्टी घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
चलायचं का?
थांबा ना एक मिनिट.
झाली नाही का शॉपिंग अजून?
नाही, मी शोधतेय काहीतरी.
चला, इथे पण भरपूर काय काय कन्फ्युजन होत आहे वाटतं.
हो, खूप कन्फ्युजन होत आहे. पण मला एक गोष्ट शोधायची आहे, सापडतच नाही. आत्ताच तर घेतली इथून आणि आता सापडत नाहीये.
कुठली?
ते असं हे होतं सॉक्स आणि असं म्हणजे फूट केअर असं होतं ते, तर ते सापडत नाहीये मला.
अच्छा,
किती मस्त मस्त गोष्टी आहेत ना, असं वाटतं आपल्यासाठी पण घेऊन ठेवाव्या.
खूप छान छान. आणि पॅकेजिंग वगैरे केवढी छान आहे बघ ना. हे बघ ना, हे बरणीमध्ये
हो
We can get these.
किती मस्त ठेवलंय.
हो, खूप छान केलं.
आणि बरणीचा नंतर उपयोग पण होईल.
We can get these.
हो, बरणी उपयोग.
These are soap.
हे तू हात वॉश करतोस का सारखे सारखे?
No, they, they.
जर तू हात वॉश करत असशील तर आपण हे घेऊया. करशील हात वॉश? मग एक घेतो, तुला पाहिजे ते एक. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि भरपूर सारी शॉपिंग केली. घरातल्या पण काही काही लागणाऱ्या वस्तू होत्या, त्या पण घेऊन यायच्या होत्या. तिथे ग्रोसरी वगैरे सगळंच मिळतं, तर ते पण थोडंफार घेऊन आले. भाज्या वगैरे, म्हणजे कांदे, बटाटे, टोमॅटो आणले, बनानाज वगैरे आणलं, असं फ्रूट्स आणि वेजीज. आणि त्याच्यानंतर थोडंफार जे काही लागणार होतं साहित्य तर ते घेऊन आलो. पण आजचा जो video आहे स्पेसिफिकली होता तो म्हणजे क्रिसमस ट्रीट्स मी बनवल्या आणि इव्हेंटला घेऊन गेले होते आणि एवढ्या प्रमाणावरती मी पहिल्यांदाच बनवल्या क्रिसमस ट्रीट्स. सो माझ्यासाठी पण एक नवीन एक्सपिरियन्स होता आणि I thought की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर पण शेअर कराव्या, कदाचित तुमच्यापैकी खूप जणांना बघायला आवडेल. पण येस, आजचा video मी इथंच एंड करते आणि video जर आवडला असेल बघायला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.